लोणार सरोवरात पाहायला मिळते मोरांचे नृत्य जगविख्यात लोणार सरोवर अभयारण्य म्हणून घोषित झाले बेसॉल्टिक रॉकमधून तयार झालेले एकमेव सरोवर म्हणून लोणार सरोवराची ओळख आहे लोणार सरोवर हे अभयारण्य तीनशे पासष्ट हेक्टर जागेतील जिल्ह्यातील सर्वात लहान अभयारण्य ठरलं लोणार सरोवर अभयारण्यातील तीनशे पासष्ट हेक्टर परिसरामध्ये बिबट्या कोल्हे राष्ट्रीय पक्षी मोर यांसारख्या अनेक वन्य प्राण्यांचा वावर आहे अशातच आता लोणार सरोवर इथं राष्ट्रीय पक्षी मोर सरोवराचा आकर्षित केंद्र बनलेला आहे मोरांचा वेणीचा हंगाम पावसाळ्याच्या सुरुवातीला असतो त्यामुळे साधारणपणे मे महिन्यापासून ते जून अखेरपर्यंत लांबसचक पिसारा असणारे मोर झुंडीच्या झुंडीने बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवरात दिसून येत आहे वन्यजीव अभयारण्यामध्ये मोरांचं नृत्य हे खूप सुंदर दिसत आहे पिसारा फुलमत बांगडत मोरांचा हजारोच्या संख्येने किलबिलाट जोरात चालू आहे आषाढ महिन्याच्या सुरुवातीलाच जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा सर्वांचे मोराचे नृत्य सर्वांनाच मोहित करते सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर लोणार बुलढाणा